महाडच्या या लोकसभेच्या प्रचारासाठी मोठ्या संख्येने जमलेली माझी मातृशक्ती, माझे बंधू, आज या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित लोकप्रिय आणि तुमच्या सगळ्यांच्या हृदयात असलेले कार्यक्षम आमदार गोगावले साहेब, आमची छोटी बहीण जिचा मला कायम अभिमान आहे अशी नामदार आदिती तटकरे, वाघासारखं ज्या भावाने माझ्या भाषण केलं, मी आज पहिल्यांदाच ऐकलं विकास, पण ज्या पद्धतीने त्याने भाषण केलं तो आमचा भाऊ विकास गोगावले, रुपाली चाकणकर, आज नजीबुल्ला पण मला खूप वर्षाने, अरे नजीबुल्ला खूप वर्षाने माझी भावंड सगळी या ठिकाणी व्यासपीठावर आहे आणि त्यामुळे 5 वर्षाने आज मला तटकरे साहेबांचा प्रचार करायला मिळतो, ही पण माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. भगिनींनो, मला आनंद आहे की आज आपण त्या नगरीमध्ये आहोत ज्या नगरीने आपल्याला अधिकार दिला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुम्हाला, मला, रुपाली चाकणकरला आणि आदिती तटकरेला कोणी विचारलं नसतं. बायांनो, कोणी विचारलं नसतं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आणि त्यामुळे दर 5 वर्षांनी आपण बोटाला शाई लावतो आणि आज सगळ्या महिला मुख्य प्रवाहामध्ये आल्यात. एकदा जोरदार टाळ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी झाल्या पाहिजे की या देशातली मातृशक्ती ही त्या ठिकाणी मुख्य प्रवाहात आली पाहिजे असा विचार 1950 साली केला. दर 5 वर्षांनी जातो, बोटाला शाई लावून येतो. कोण होत प्रधानमंत्री? आजी काय माहितीये का? नाही माहिती. 2014 पर्यंत तर माहितीच नव्हतं, कारण आमच्या आयुष्यामध्ये बदलच झाला नाही. 2014 नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाले. माझे काही भाऊ पण इथं बसले, त्यांनाही मला सांगायचंय, घराची इज्जत घराची बाई असते. 2014 पर्यंत तुमच्या घरातली इज्जत तुमची आई, तुमची बायको, तुमची बहीण, तुमची मुलगी डब्बे घेऊन रस्त्यावर जायची, कारण आमच्यासाठी शौचालय नव्हते. आणि मग मोदीजी आल्यावर पहिलं जर कुठलं काम केलं असेल तर या देशातल्या 11 कोटी त्या ठिकाणी शौचालय बांधली. ते म्हणले की ही इज्जत तुमच्या घरची इज्जत नाही, माझ्या देशाची इज्जत आहे आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. खरं सांगते का खोटं सांगते? कुठं जायचं 2014च्या आधीपर्यंत? अगं कुठं जायचं? जायचं का नाही जायचं? जायचात ना. कुठं जायचा? डब्बे घेऊन. प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाषा बदलते. आता इथं काय म्हणतात मला माहित नाही, काय म्हणतात आदिती? टंबरे. हा, आता कसं बरोबर बोल. टंबरेला घेऊन जायचो का नाही जायचो? आता जातो का? जातो का? जातो. तेव्हा आवडायचं आपल्याला? आवडायचं का? तेव्हाही आवडत नव्हतं. तेव्हाही आपल्या आईची इच्छा नव्हती की माझ्या मुलीने, माझ्या सुनेने त्या ठिकाणी रस्त्यावर बसावं, पण इलाजच नव्हता, कारण सुविधा नव्हती. आणि म्हणून योजनांची गंगा तुमच्या दारापर्यंत आणली, ज्याचा उल्लेख रुपालीताईंनी केला. काय नाही दिलं? घर दिलं, पाणी दिलं, टॉयलेट दिलं, लाईट दिले. आज गरीब कल्याणच्या माध्यमातून 80 कोटी जनांना, 80 कोटी लोकांना मोफत धान्य द्यायचं काम कुणी केलं तर त्याचं नावही नरेंद्र मोदी आहे. लहानपणापासून आम्ही बघतोय, नेहमी राजकारणामध्ये विषय असतो शेतकरी, शेतकरी, शेतकरी. पण शेतकऱ्यालाही कधी सन्मान निधी मिळेल याची कधी कुणी कल्पना केली नव्हती. पण मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना आणली, अशा विविध योजना आणल्या. गोगावले शेठ, माझं चॅलेंज आहे समोरच्या लोकांना, आव्हान आहे, इकडे येऊन जेवढी बडबड करता, महाराष्ट्रामध्ये बडबड करता महायुतीच्या विरोधात, मोदीजींच्या विरोधात, माझं आव्हान आहे तुम्हाला, अरे या देशातली एक तरी बाई, देश जाऊ द्या, महाराष्ट्र जाऊ द्या, मी म्हणते इथेच या रायगड लोकसभेमधली एक तरी बाई दाखवा, एक तरी बाबा दाखवा ज्याने मोदीच्या योजनांचा लाभ घेतला नाही. अरे जे चुरू चुरू बोलता तुम्ही, तुम्ही सुद्धा मोदींचे लाभार्थी आहात. एकदा नाही हजारदा आभार माना नरेंद्र मोदींचे. कोविडचं इंजेक्शन घेतलं नसतं तर बडबड करायला पण जिवंत राहिला नसतात बाबांनो. ती मोदी बाबाची कृपा आहे म्हणून आज या ठिकाणी जिवंत आहात. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला सभा होत आहेत. परवाची सभा आहे, अमित भाईंची सभा झाली आणि आदिती तिकडे अमित भाईंनी उल्लेख केला, म्हणजे नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी आणि मोडकळीला आलेल्या काँग्रेसवरती देशाचे गृहमंत्री अमित भाई बोलले. पण तेव्हापासून या सगळ्यांचं ते गाणं आहे ना, कुठलं गाणं आहे का ते, डोकं फिरलंया बाईचं नव्हे बाबाचं, बाबाचं डोकं फिरलंया. आणि त्या दिवसापासून उद्धव ठाकरेंची भाषा निर्लज्जपणाची, कोडगेपणाची झाली. वाटेल ते आरोप एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्यावरती करण्यात आले. त्या ठिकाणी गोगावले शेठ नालायक म्हणले देवेंद्रजींना. कोण बोललं? उद्धव ठाकरे. अरे नालायक कोण? सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी मित्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणारा तो नालायक मित्र कोण? उद्धव ठाकरे. उत्तर द्या. उद्धव ठाकरे म्हणतात मोदी सरकार नाही, मोदी सरकार या नावाची त्यांना ॲलर्जी आहे. पण मला उद्धव ठाकरेंना सांगायचंय, ज्या मोदी सरकार नावाची तुम्हाला ॲलर्जी आहे, उद्धवजी, या देशातल्या 140 कोटी जनतेची फुल्ल मर्जी या मोदी सरकार नावावर आहे. मोदी एकटे नाहीत, हे म्हणतात मोदी एकटे. अरे आम्ही मोदी सोबत आहोत, तुम्ही मोदींसोबत आहात. या देशातली 140 कोटी जनता आज जर कुणासोबत असेल तर ती नरेंद्र मोदींसोबत आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत शेंबड्या पोराला जरी विचारलं तर तो म्हणतो अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. अरे उद्धव ठाकरे आणि त्यांचे तीन टप्पर त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला ठाकरेंच्या उबाठाच्या दिवट्यांवर बोलतो तेव्हा अंधारातले चिलटे फडफडायला लागतात. हे तीन टप्पर संजय राऊत सकाळी थोबाड उघडलं का गटारच बाहेर पडतं.
इथं मोठ्या संख्येने माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या बहिणी आहेत, मला तुम्हाला सांगायचंय, अरे काँग्रेसच्या मांडीवर जाऊन तुम्ही हिंदुत्वाचे द्वेषी तर झालातच, पण या महाराष्ट्रातल्या एका महिला उमेदवाराचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्राचे सुद्धा द्वेषी झालात. कोणी काय काम केलं त्या विकासावर चर्चा व्हायला पाहिजे, पण ते न करता महिलांबद्दल जेव्हा थोबाड उचकटणार तेव्हा गटारच बाहेर पडणार. या संजय राऊत कोण आहे? गोगावलेजी कधी सांगा, तुमचा परिचय जास्त आहे, पण आम्ही काय ओळखतो? आम्ही ओळखतो की मराठी मराठी माणूस म्हणून मराठी माणसाच्या टाळूवरच लोणी खाणारा हाय. मंगळसूत्राच्या गोष्टी करतो, मोदीजींना विचारतो, अरे तुझी लायकी आहे मंगळसूत्रावर बोलायची? त्या पत्रा चाळीच्या बायका घराची आस लावून बसल्या, त्यांना घरातली मंगळसूत्र गहाण ठेवायला लावणारा आरोपी आहे संजय राऊत, हे मला सांगायचंय. काँग्रेसच्या फळावर तुणतुणा वाजवणारा नाचा हा टीम टप्पर आहे, हे मला तुम्हाला सांगायचंय. अरे कोविडची खिचडी सोडली नाही तुम्ही, मेलेल्या माणसाच्या बॅग सोडल्या नाही तुम्ही, या महाराष्ट्रातल्या महिलांचं मंगळसूत्र हिसकावून घ्यायचं काम केलं तुम्ही. यांना अजिबात या वेळेला दारात उभं करू नका, हे सांगायला मैत्रिणींनो मी या ठिकाणी आले. आर्थिक घोटाळ्यातला जामिनावर सुटलेला आरोपी, त्याचं नाव हा टीम टप्पर संजय राऊत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि 7 तारखेला त्याला थप्पड दिल्याशिवाय राहू नका, हेही मला तुम्हाला इथं सांगायचंय मैत्रिणींनो. राहिला विषय इकडच्या लोकसभेचा, 6 टर्म खासदार, 2 वेळा मंत्री. अरे महाराष्ट्राचं जाऊ द्या, अरे विकास तुझ्या रायगडसाठी तरी काय केलं का रे? रायगडसाठी तरी काय केलं का? उत्तर द्या. त्यांनी एकाच माणसासाठी काम केलं, त्याचं नाव उध्दव ठाकरे. मातोश्रीवर पोचवायचं काम केलं, त्याला तुमच्याशा दुःखाशी काही घेणं देणं नाही. अरे जेव्हा मंत्री होते बघा, उद्धव ठाकरेने खातं पण कुठलं दिलं? खातं दिलं ऊर्जा खातं. पण लोकांची काम करण्यामध्ये बाबांना कधी ऊर्जाच व्यस्त केली नाही. जी काय ऊर्जा व्यस्त करायची होती ती मातोश्रीवरतीच केली. आणि त्याच्यामुळे आलेला निधी सुद्धा परत पाठवायची नामुष्की या ठिकाणी आली आहे. मला तुम्हाला सांगायचंय, तटकरे साहेब या मातीतला तुमचा आमचा माणूस आहे. आज असं कुठलं गाव नाही, कुठलं खेडं नाही की ज्या ठिकाणी तटकरे साहेबांचा संपर्क नाही. कोणी जावं, कुठल्या पीएची काही गरज नाही, थेट संपर्क सगळ्यांसाठी उपलब्ध असलेला असा आपला नेता आहे. तटकरे साहेबांची सक्रियता आणि या गीतेची निष्क्रियता याच्यामधली ही लढाई आहे. सक्रियतेसोबत उभं राहायचंय का निष्क्रियतेसोबत उभं राहायचंय हे ठरवायची ही लढाई आहे मैत्रिणींनो आणि माझ्या बंधूंनो, हे मला तुम्हाला सांगायचंय. अरे मागे तर मी क्लिप बघितल्या होत्या, मी नाही म्हणत बर का, रेकॉर्डवर आहे. गीते साहेब असं म्हणले, ते काय नाही म्हणले आता उद्धव ठाकरेंची उबाठा आणि हे काँग्रेसवाले आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी तात्पुरती गँग आहे, बरोबर ना गोगावले साहेब? ही तात्पुरती गँग आहे म्हणले. इलेक्शन झालं का जो तो ज्याच्या त्याच्या घरी जाणार आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला वापरून घ्यायचं काम चाललंय. त्यांच्या याला रायगडकरांनो बळी पडू नका हे सांगायला मी आज इकडे आली आहे. इतके दिवस यांच्या तालमेल नाहीच आहे. आदिती त्या दिवशी इतके दिवस ओठ आवळून बसलेले गीते साहेब काय बोलले? गीते साहेब म्हणले, आपला पक्ष स्थापन करताना काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसलेले पवार साहेब शिवसेनेचे कधी गुरु होऊ शकत नाही. हे मी नाही म्हणत आहे, हे चित्रा वाघ म्हणत नाही. गोगावले साहेब बरोबर सांगते ना मी, बरोबर का नाही श्रीवर्धनदा? ते होऊ शकत नाही शिवसेनेचे गुरु असं मी नाही म्हंटल, हे गीते साहेबांनी म्हटलंय. आणि म्हणून हे सगळे गिधाड एकत्र आले. ही सगळी गिधाड एका वाघाला थांबवण्यासाठी आलेत एकत्र. यांना मोदी सरकार नको, यांना मोदी नको. यांना मोदी का नको? मोदी म्हणतात ना खाऊंगा ना खाने दूंगा. यांच्या खावट्या केल्या बंद आणि म्हणून यांना मोदी नकोय. पण या देशातली 140 कोटी जनता मोदींच्या सोबत सशक्ततेने उभे. मला सांगा, ज्या गोगावलेंवर तुम्ही जीवापेक्षा जास्त प्रेम करता, आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा, आपले उमेदवार सुनीलजी तटकरे, हे वेडेत का? हे वेडेत भारतीय जनता पार्टीचा हात धरायला, हे वेडेत मोदीजींना साथ द्यायला, कारण हे डेव्हलपमेंटसाठी, विकासासाठी झपाटलेली लोक आहेत. त्यांनी बघितलं इथं काही होत नाही आणि जर माझ्या लोकांचा विकास करायचा असेल तर मला मोदीजींसोबत गेलं पाहिजे, मला भारतीय जनता पार्टी सोबत गेलं पाहिजे. आणि म्हणून गोगावले साहेब असतील, एकनाथराव शिंदे असतील, तटकरे साहेब असतील, अजित दादा असतील, हे त्या ठिकाणी मोदीजींकडे आले. आणि बंधू भगिनींनो, वाटेतले सगळे अडचणी दूर करून यांनी विकासाची वाट नाही पकडली, यांनी विकासाचा एक्सप्रेस हायवे पकडला, ज्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी या सगळ्यांचे महायुतीचे उमेदवार मोठ्या ताकदीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून मोदीजींकडे दिल्लीला पाठवायचे. इथली काळजी करू नका. गोगावले साहेब, मागच्या वेळेला जितक्या लीडने आला होतात ना, त्याच्यात आमचे मतदान तुम्ही ऍड करून घ्या आणि पुढच्या वेळेला ठासून म्हणजे ठासून, ते सुद्धा महाराष्ट्रात एक नंबरची विधानसभा जर कुठली असेल तर ती ही महाडची विधानसभा असेल, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. आमचे प्रवीण भाऊ दरेकर, आमचे धैर्यशील, आमची भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम तुमच्या सोबत सशक्ततेने त्या ठिकाणी उभी राहील. हा शब्द मी तुम्हाला एक भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून देते. पण मैत्रिणींनो, अभी नहीं तो कभी नहीं, हे लक्षात ठेवा. ज्याचा उल्लेख आता रुपालीताईंनी केला, मी फार वेळ बोलणार नाही, पण ही गोष्ट खरी आहे. सारखं सांगितलं जातं, खोटं नरेटिव्ह सेट केलं जातं की भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी प्रधानमंत्री झाले तर संविधान बदलणार आहे. अरे लाजा वाटू द्या, लाजा वाटू द्या बोलताना. स्वतः नरेंद्र मोदींनी 100 वेळा सांगितलंय, स्वयं बाबासाहब आते हैं तो भी संविधान नहीं बदल सकते. कोणाच्या हिंमत नाहीये संविधानाला हात लावायची, हे देवेंद्रजींनी 100 वेळा सांगितलंय. आणि ज्या बाबासाहेबांचं नाव घेऊन आज कटोरा घेऊन तुम्ही फिरताय, त्या काँग्रेसवाल्यांनी एकदा दोनदा नाही 80 वेळा संविधानामध्ये बदल केलाय. जी आणीबाणी या देशावर लादली होती, ती आणीबाणी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान पायदळी तुडवून काँग्रेसने आणली होती. आणखीन पाप सांगू तुम्हाला, ज्या बाबासाहेबांचं नाव तुम्ही घेता ना, त्या बाबासाहेबांना एकदा नाही दोनदा या काँग्रेसवाल्यांनी निवडणुकीमध्ये पराभूत केलंय, हे लक्षात ठेवा आणि 7 तारीख विसरू नका, हे सांगायला मी या ठिकाणी आली आहे. बंधू भगिनींनो, ही लढाई कोणामध्ये? आपल्या समोर तर तुल्यबळ कोण नाहीच आहे. आमच्याकडे ताकदवर असे भगत शेठ गोगावले असतील, आमचे सगळे मित्र पक्ष असतील, त्यांच्या समोर समोरचे कोण नाहीच आहे. कोई नहीं है टक्कर में, बिलकुल ना पडना किसी के चक्कर में, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि म्हणून ही लढाई नरेंद्र मोदी वर्सेस राम. जब आप सुबह में उठते हो तो गॅस में कोयला डालते हो. बाबाला हे माहित नाही का गॅस कोळशावर पेटतो का सिलेंडरवर पेटतो. अशा माणसाच्या हातात आपल्याला देश द्यायचा आहे का? त्याच्या विरुद्ध नरेंद्र मोदी. काँग्रेसने 11व्या नंबरवर ठेवलेला भारत आज 5 नंबरवर आलाय. या 10 वर्षामध्ये 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढायचं काम जर कोणी केलं असेल ना, ते नरेंद्र मोदींनी केलंय. इथे आई बाबा बसले, माझे काही तरुण युवक भाऊ सुद्धा आहेत आणि माझ्या मैत्रिणी सुद्धा आहेत, बहिणी सुद्धा आहेत. अरे भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही 2014च्या आधीचा भारत बघितला नाही रे, बघितला नाही. जे मी सांगितलं ना, तुमच्या आईला, मावशीला, घरातल्यांना विचारा, टमरेला घेऊन जावं लागायचं, इथून सुरुवात आहे. या 10 वर्षामध्ये बॉम्बस्फोट ऐकला का ग कोणी? भावांनो ऐकला का? तुम्ही कंटाळले सगळे? बोलू का नको? अरे यार, तुम्ही काय बोलतच नाही, मीच बडबड बडबड करते. मला सांगा, बॉम्बस्फोट झाले का 10 वर्षात? अरे काँग्रेसच्या सरकारमध्ये सिरियल ब्लास्ट झाले.
ट्रेन मध्ये लोक मेली, हिंदू मुस्लिमांचे दंगे झाले, मुंबई असेल, दिल्ली असेल, बँगलोर असेल, सगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, लाखो लोक मेली. आता होत नाही का? आता ये मोदी का नया भारत है. आता बॉम्बस्फोटाच्या बातम्या येत नाहीत, आता बातम्या येतात स्लीपर सेल उद्ध्वस्त केला, टेररिस्टच्या कारवाया मोडून काढल्या. ये है मोदी का नया भारत. हमारे देश के तरफ आंख उठा के देखोगे तो घर में घुसेंगे भी और मारेंगे भी. या मोदींना आपल्याला साथ द्यायचे बंधू भगिनी. जाता जाता शेवटचाच मुद्दा सांगते. 150 वर्ष जुने कायदे आपल्यासाठी मोदींनी बदलले, जे आपल्या जीवाच्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या भावनेशी जोडलेले कायदे आहेत. बलात्कार झाला कुठल्या बाईवर, मुलीवर, आपल्यासारख्याचा जीव कापून निघायचा. त्या बायका मुली आपल्या कोणी लागत नव्हत्या किंवा लागत नाही, पण जेव्हा बातमी वाचतो तेव्हा जीव कापून निघतो. अरे, कुणाची तरी बायको असेल, कुणाचं तरी लहान लेकरू असेल, पण कोर्टात चालायची तारीख पे तारीख, कधी कधी वर्षानुवर्ष चालायची, केस लूज पडायची आणि समाजातले विकृत हरामखोर हे सुटून जायचे. मोदीजी म्हणले, अब ये नहीं चलेगा, कोई तारीख पे तारीख नहीं चलेगी. बंधू भगिनींनो, 150 वर्ष जुने कायदे आपल्यासाठी बदलले आणि आता आपल्या देशामध्ये लहान मुलीवर आणि महिलांवरती जर बलात्कार झाले, त्या हरामखोराला फाशीची शिक्षा होणार आहे. आणि हे आपलं मोदी सरकार करतंय. कॅन्सरने बायका मरतायत. 100 मध्ये आधी 2 ऐकायला यायच्या, आता 100 मध्ये 80 ऐकायला येत आहे. गर्भाशयाचा कॅन्सर, छातीचा कॅन्सर, कॅन्सर एका दिवसात नाही होत, त्याची कारणं वेगळी असतील, पण याच्या पुढे कॅन्सरच होऊ नये म्हणून वय वर्ष 9 ते वय वर्ष 14च्या मुलींना कॅन्सर न होण्याची लस मोदी सरकारकडनं मोफत देणार आहे, ज्यामुळे आपल्या लेकीबाळी याच्या पुढे कॅन्सरने मरणार नाही. यादी फार मोठी आहे, एकच तुम्हाला जाताना सांगते, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणं ही त्यांची गरज नाहीये.
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे ही या देशातल्या 140 कोटी जनतेची गरज आहे. आणि त्याच्यासाठी एकजुटीने, एक मनाने सगळ्यांनी 7 तारखेला घड्याळाच्या समोर बटन दाबून आपल्या तटकरे साहेबांना दिल्लीला पाठवायचंय, मोदीजींचे हात बळकट करायला. अरे हे बटन तटकरे साहेबांचं नाही, हे बटन मोदीजींचं आहे, हे बटन विकासाचं आहे, हे बटन तुमच्या आणि माझ्या भविष्याचं आहे, हे बटन एकनाथ रावांचं आहे, हे बटन देवेंद्रजींचं आहे, हे बटन आपल्या अजितदादांचं आहे, हे बटन आपल्या भरत शेठ गोगावलेंचं आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, 7 तारखेला चुकू नका. पार्ट्या चालू असतात. मी नेहमी महिलांना सांगते, जरा लक्ष ठेवा नवऱ्यांवर. ठेवाल ना? ठेवाल का नाही? फोन येतील तुम्हाला, आज का की जेवायला येत नाही, समजून जा. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते, जे मी राज्यात सांगते, खा कुणाचं पण मटण, पण दाबा घड्याळाचं बटन. जमेल का नाही? अरे जमेल का नाही? जमेल का नाही? एवढी विनंती करते. आणि मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, मला विश्वास गोगावले साहेबांवर आहे, मला विश्वास तुमच्या सगळ्यांवरती आहे. आणि गोगावले साहेब, महाडमधून तुम्ही लीड देणार याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि बाकीच्या गोष्टी या तर होणारच आहे, आपको कोई नहीं रोक सकता. आपण लोकांच्या हृदयामध्ये आहात, लोकांच्या सुखात दुःखात अडी अडचणीला त्या ठिकाणी गोगावले साहेब तुम्ही रात्रंदिवस उभे आहात. महाराष्ट्रामध्ये महाडमध्ये तुम्ही आणि दिल्लीला आपले तटकरे साहेब. सोचो थोडा नजारा क्या होगा. आणि म्हणून खासदारकीचा निधी आणि आपल्या गोगावले शेठचा निधी या महाडचं रुपडं आपण बदलून टाकू, हा तुम्हाला मी या ठिकाणी विश्वास देते. जाता जाता जयकारा द्याल का जरा? माझ्या नंतर आपले लोकप्रिय आमदार बोलणार आहेत, त्याच्या आधी गर्दी आहे ती अशी व्हायब्रंट झाली पाहिजे. आपला नेता आपल्या समोर बोलणार आहे, दोन हात वर करून कराल का? कराल का? काय म्हणते? अरे मुठ्या आवळायला पाहिजे रे, आवळायला पाहिजे. बरं हात वर करा, ज्यांना वाटतं त्यांनी मुठ्या आवळा, तब्येतीसाठी चांगलं आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. तटकरे साहब तुम आगे बढ़ो, अरे गोगावले शेठ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.